अशोक चव्हाण यांनी काँग्रेसची साथ सोडली. त्यांनी विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्याकडे आमदारकीचा राजीनामा दिलाय. पण अशोक चव्हाणांनी काँग्रेसला रामराम ठोकताच आता काही आमदारांच्या नावांचीही चर्चा रंगली आहे. ते आमदार नेमके कोण हेच या व्हिडिओत पाहूयात. दोन दिवसात पुढची वाटचाल ठरवू असं अशोक चव्हाणांनी सांगितलं असलं तरी ते भाजपात जाणार हे जवळपास निश्चित आहे. पण अशोक चव्हाण एकटेच जाणार नाही, तर त्यांच्यासोबत काँग्रेसचे आणखी काही आमदार भाजपच्या वाटेवर आहेत अशीही चर्चा रंगली आहे. काँग्रेसचा एक गट फुटणार या चर्चा काही आत्ताच्या नाहीत. शिंदे सरकारच्या विश्वासदर्शक ठरावावेळी काँग्रेसचे काही आमदार गैरहजर होते. त्यानंतर पक्षाकडून त्यांची सखोल चौकशी देखील करण्यात आली. यामध्ये jitesh antapurkar, झिशान सिद्दीकी, Praniti Shinde, अशोक चव्हाण, विजय वडेट्टीवार, dhiraj deshmukh, kunal patil, राजू आवळे, मोहनराव हंबर्डे आणि शिरीष चौधरी या काँग्रेसच्या दहा आमदारांचा समावेश होता. आता अशोक चव्हाणांनी काँग्रेसची साथ सोडल्यानंतर हे सगळे आमदार चव्हाणांसोबत जातील अशी चर्चा रंगली आहे. यापैकी Praniti Shinde, विजय वडेट्टीवार यांनी राजीनाम्याच्या चर्चा फेटाळल्या आहेत. दुसरीकडे Vishwajeet kadam आणि अस्लम शेख यांनीही काँग्रेसची साथ सोडणार नसल्याचं म्हटलंय. पण आता अशोक चव्हाणांच्या भाजप प्रवेशावेळी नेमके किती आमदार त्यांच्यासोबत जातात हे बघणं महत्त्वाचं आहे. तुम्हाला काय वाटतं, हे आमदार काँग्रेसची साथ सोडून भाजपच्या वाटेवर जातील का? हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि अशाच व्हिडिओंसाठी Mumbai तकच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा Mumbai Tak.